नमस्कार, मी रुपेश मारुती ढवण. मित्र हो, पाच डिसेंबर रोजी आपण अ, दिवसा लाईट मिळावी म्हणून या प- पारनेर तालुक्यातील महावितरण असन, तहसीलदार असतील, पी आय साहेब असन, पोलीस प्रशासन, आदरणीय आमदार साहेब अ, काशीनाथजी दाते सर असन, या सगळ्यांना लाईट दिवसा लाईट मिळावी, बिबट्या बिबट्याच्या भीतीपासून संरक्षण व्हावं म्हणून आपण पाठपुरवठा केला होता. आणि त्या पाठपुरवठ्याचं यश म्हणून आपण जे पाच तारखेचं पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे जे रास्ता रोको आंदोलन निघोज या ठिकाणी करणार होतो, त्याचा आता विजय झालाय. काल गुरुवार दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीपासून शेतकऱ्यांना दिवसा आठ तास लाईट मिळाली, त्याबद्दल महावितरणाचे सर्वांचे खूप खूप आभार. या या अ, आपल्या प्रक्रियेला सामाजिक आपल्या अ, भावनेतून जे आदरणीय पत्रकार असतील या सगळ्यांनी मदत केली. प्रामुख्याने सकाळचे पत्रकार आदरणीय बुचुडे सर यांनी सुद्धा तालुका प्रतिनिधी म्हणून आपल्याला न्याय दिला. पारनेर दर्शन परिवाराचे आदरणीय मार्गदर्शक अ, विजयजी वाघमारे साहेब यांनी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून केलं. आपल्या गावचे पत्रकार, निघोज गावचे पत्रकार आदरणीय अ, आनंदामामा भुकन, फार्म न्यूजचे अ, संस्थापक यांनी सुद्धा या ठिकाणी या- आपल्या या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी मदत केली, आपल्या लेखणीतून न्याय दिला आणि म्हणून या आंदोलनाला शंभर टक्के आपल्याला न्याय मिळाला आहे. आपले या पुढच्याही काळामध्ये शेतकऱ्यांची चळवळ चालूच राहणार आहे. आपण सगळे एकत्र येऊया आणि शेतकऱ्यांच्यासाठी लढूया. सर्वांचे आभार. तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय काशीनाथजी दाते सर यांनी सुद्धा मला वेळोवेळी या प्रश्नाबाबत मार्गदर्शन करून त्यांचं सुद्धा या लढ्यामध्ये नक्कीच अ, या मोलाचं योगदान आहे. तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. पारनेर तालुक्यातील तमाम ज्ञात अज्ञात पत्रकारांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. जय जवान, जय किसान.